तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
एक जुलै रोजी बँक डे असतो आणि त्याच निमित्त करमाळा येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेने एक महत्त्वाचं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. हे शिबिर पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडलं. या शिबिराला नागरिकांनी आणि खातेदारांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला हे विशेष. तब्बल एकशे पस्तीस रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं. या शिबिराचं आयोजन शाखाधिकारी आदरणीय अजय मालू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने केलं होतं. या यशस्वी आयोजनाबद्दल बँक कर्मचाऱ्यांचं आणि विशेषतः अजय मालू साहेबांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावेळी बोलताना शाखाधिकारी अजय मालू साहेब यांनी रक्तदात्यांचे मनापासून आभार मानले. ते म्हणाले, नागरिकांनी आणि खातेदारांनी या शिबिराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या रक्तदान शिबिरात रक्तसंकलनाचं महत्त्वाचं काम करमाळा येथील श्री कमला भवानी ब्लड बँक सेंटर यांनी केलं. त्यांच्या सहकार्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणावर रक्तसंकलन करणं शक्य झालं. या कार्यक्रमाला समर्थ लेखणी यूट्यूब चॅनलचे सहसंपादक आणि साप्ताहिक जोमदार वृत्तपत्राचे संपादक आदरणीय अविनाश जोशी देखील उपस्थित होते. पुन्हा एकदा या स्तुत्य उपक्रमासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया करमाळा शाखा, श्री कमला भवानी ब्लड बँक सेंटर आणि विशेषतः सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या या योगदानातून अनेक गरजू रुग्णांना जीवदान मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या समर्थ लेखणी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूस पुढील सामाजिक बातम्यांसह. तेव्हर नमस्कार.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.